नमस्कार. आजचा दिवस संपला आहे. संध्याकाळ मागे गेली आहे. कितीतरी विचार, जबाबदाऱ्या, भावना, संवाद सगळं आता मागे ठेवण्याची वेळ आली आहे. या गहिऱ्या, शांत, विश्रांती देणाऱ्या ध्यानसत्रात तुमचं स्वागत आहे. या ध्यानाकरिता तुमच्या नेहमीच्या आरामदायी बिछाण्यावर पाठीवर झोपा. शरीर अगदी हलकं, मोकळं सोडा. डोळे अलगद बंद करा. विश्रांतीची, गाढ, शांत झोपेची वेळ आली आहे. ही वेळ फक्त तुमच्यासाठी आहे. कल्पना करा, तुम्ही एका सुंदर दरवाजासमोर उभे आहात. हे घर खूप खास आहे, फक्त तुमच्यासाठीच बनवलेलं, तुमच्या ऊर्जेशी पूर्णपणे जुळलेलं, सुरक्षित आणि शांत. तुम्ही त्या घराच्या दरवाजातून आत जाता आहात. या घरात सगळीकडे पसरलेला सुगंध तुमच्या नाकाला जाणवतो आहे. सगळीकडे डोळ्यांना आणि मनाला शांती देणारा सौम्य प्रकाश पसरलेला आहे. तुम्ही या घरातून हळूहळू चालत आहात, फिरत आहात. चालताना तुमच्या तळव्यांना मऊशार गालिचाचा स्पर्श जाणवतो आहे, जणू तो तुमचं स्वागत करतो आहे. तुम्ही उचललेलं प्रत्येक पाऊल तुम्हाला अधिक शांततेच्या दिशेने घेऊन चाललेले आहे. आता तुम्ही एका खोलीच्या दरवाजाजवळ पोहोचला आहात. ही खोली फक्त शांत झोपेसाठीची आहे. तुम्ही या झोपेच्या खोलीचा दरवाजा अलगद उघडता आहात, आत प्रवेश करता आहात. या झोपेच्या खोलीत खूप शांतता, उबदारपणा जाणवतो आहे. समोर तुम्हाला एक आरामदायी बिछाना दिसतो आहे. तुमचा स्वतःचा बिछाना, मुलायम, हलका आणि उबदार. तुम्ही हळूहळू त्या बिछाण्याकडे जाता आहात. प्रत्येक पावलागणिक तुमचं मन अधिकच शांत होतंय. तुमच्या शरीराचा भार कमी होतोय. मनातले सगळे विचार विरघळत चाललेत.
तुम्ही अलगद या बिछाण्यावर विसावत आहात. पाठीवर झोपला आहात. शरीर पूर्णपणे सैल, मोकळं आणि सुरक्षित. हा बिछाना तुम्हाला जणू त्याच्या कवेत घेतो आहे, जणू मायेची कुशी असावी. इतर कोणत्याच गोष्टीची गरज नाही, फक्त शांती आणि गाढ विश्रांती. तुमचे डोळे आता पूर्णपणे बंद झाले आहेत. श्वास संथ झाला आहे. मन निवांत आहे. शरीर हलकं, मोकळं आहे. शरीर, मन सगळं झोपेसाठी तयार आहे. जसा हा बिछाना तुम्हाला शांत, खोल विश्रांतीच्या अवस्थेत नेतो आहे. या ध्यानाच्या माध्यमातून आपण शरीराला आणि मनाला अधिक रिलॅक्स करूयात. हा क्षण, ही शांतता, ही झोप केवळ तुमच्यासाठीच आहे. तुम्ही या शांत झोपेसाठी, खोल विश्रांतीसाठी पात्र आहात. कल्पना करा, वरून येणारा हलका सोनेरी प्रकाश तुमच्या शरीरातून, श्वासातून वाहतो आहे. तुमच्या श्वासाकडे लक्ष घेऊन या. हळूहळू सहज श्वास आत घ्या. श्वास घेताना मनात म्हणा, मी विश्रांतीसाठी सज्ज आहे. हळूहळू पूर्ण श्वास बाहेर सोडा आणि मनात म्हणा, मी पूर्णपणे रिलॅक्स होत आहे. प्रत्येक श्वासासह तुमचं शरीर अधिक सैल, अधिक शांत, अधिक निवांत होतंय. जणू दिवसभरातला सगळा ताण बाहेर पडतोय. तुम्ही तुमच्या स्वतःच्या अधिक जवळ येत आहात. पुन्हा हळूहळू सहज श्वास आत घ्या. आता हळूहळू पूर्ण श्वास बाहेर सोडा. परत हळूहळू सहज श्वास आत घ्या आणि पूर्ण श्वास बाहेर सोडा. प्रत्येक श्वास अधिक खोल आणि अधिक मोकळा होतो आहे.
हळूहळू तुमच्या शरीराकडे लक्ष द्या. शरीराचा प्रत्येक भाग पूर्णपणे सैल करत जायचा आहे, रिलॅक्स करत जायचा आहे. पायांच्या बोटांकडे लक्ष द्या. पायांची बोटे सैल सोडा. टाचा, तळवे, पावलं सैल सोडा. त्या भागातून सौम्य सोनेरी प्रकाश वाहतो आहे. सर्व तणाव खाली वाहून जात आहे. सर्व ताण हळूहळू विरघळत चालला आहे. तळपाय पूर्णपणे सैल मोकळे सोडा. पोटऱ्या, गुडघे, मांड्या रिलॅक्स सोडा. तुमचे दोन्ही पाय पूर्णपणे सैल सोडा. पायांमधला सगळा थकवा सौम्य सोनेरी प्रकाशात विरघळतो आहे. तुमचे पाय आता पूर्णपणे रिलॅक्स झालेले आहेत. आता तुमचं लक्ष तुमच्या पोटाकडे आणा, छातीकडे आणा. पोट, छाती सैल सोडा, शिथिल करा. तुमचा श्वास आता संथ, गहिरा आणि सुसंगत होतो आहे. प्रत्येक श्वासासोबत शरीरात आणि मनात अधिक शांतता, निवांतपणा पसरतो आहे. पोटाची प्रत्येक हालचाल तुम्हाला आणखीनच खोल विश्रांतीत घेऊन जाते आहे. खांद्यांकडे लक्ष आणा. खांदे, हात, कोपरे, मनगटे, तळहात, तळहाताची बोटे सर्व सैल सोडा, शिथिल करा. तुमच्या दोन्ही खांद्यांमधून हातांमध्ये प्रकाशाची लाट वाहते आहे. आता कसलाही ताण शिल्लक नाही. जणू तुमचे दोन्ही हात हवेत हलके होऊन तरंगत आहेत. गळ्याकडे लक्ष आणा. गळा शिथिल करा. मान शिथिल करा. जिथे जिथे दिवसभर भार होता तो भार आता सोनेरी प्रकाशात विरघळतोय.
प्रत्येक स्नायू आता शांत होतोय, रिलॅक्स होतोय. तुमचा चेहरा, कान, डोळे सगळं सैल सोडा. तुमचं डोकं रिलॅक्स, विश्रांतीच्या अवस्थेत जात आहे. तुमचं संपूर्ण शरीर सोनेरी उबदार प्रकाशात विसावलेलं आहे. शांत, हलकं, स्थिर, पण पूर्णतः सुरक्षित. तुमचं संपूर्ण अस्तित्व आता झोपेसाठी सज्ज झालेलं आहे. पुढच्या काही क्षणात तुम्ही अधिक गहिऱ्या शांत झोपेच्या अवस्थेत प्रवेश कराल. शरीर सैल, मन निवांत. तुम्ही आता पूर्णपणे गाढ झोपेच्या अवस्थेत जात आहात. तुमचे डोळे मिटलेलेच ठेवा आणि कल्पना करा, तुम्ही एका उंच सुंदर टेकडीवर आहात. तुम्ही या टेकडीवर पूर्णपणे सुरक्षित आहात. या टेकडीवर सगळीकडे शांतता पसरलेली आहे. इथून संपूर्ण रात्रीचं आकाश दिसतं आहे. समोर डोंगरांमागून हळूहळू चंद्र वर आला आहे. चंद्राचा कोवळा दुधासारखा शीतल प्रकाश तुमच्यावर पडतोय. हा कोवळा शुभ्र प्रकाश तुमच्या मनाला अधिकच शांत करतोय, रिलॅक्स करतोय. आकाशाकडे बघा, ते खोल गडद निळ्या रंगाचं दिसतं आहे आणि त्यावर असंख्य तारे बिंदूंप्रमाणे चमकत आहेत. तुमचं शरीर आणि मन त्या रात्रीच्या गडद निळ्या आकाशासोबत एकरूप होतंय. आकाशातील प्रत्येक तारा तुम्हाला काही सांगतो आहे. तू सुरक्षित आहेस. तू प्रेमाच्या प्रकाशाच्या संरक्षणात आहेस. तुमच्या आजूबाजूला गडद निळ्या प्रकाशाचं वलय पसरतंय. हे वलय खूप हलकं आहे आणि पूर्णतः सुरक्षित आहे.
सगळीकडे मंद वारा वाहतोय. हा वारा तुमच्या कपाळाला, गालांना आईच्या मायेने स्पर्श करतो आहे. या वाऱ्यामध्ये चाफ्याच्या फुलांचा आणि ओल्या मातीचा सौम्य सुगंध दरवळतो आहे. तुमच्या पायाखाली मऊ गवताचा स्पर्श तुम्हाला जाणवतो आहे. त्यावर उबदार आणि सुरक्षित वाटतंय, जणू पृथ्वी स्वतः तुम्हाला पांघरूण देत आहे. आता आकाशातून एक दिव्य प्रकाशाचा स्तंभ हळूहळू तुमच्यावर उतरतो आहे. हा दिव्य प्रकाश तुमचं डोकं, कपाळ, हृदय, पोट, पाठ आणि संपूर्ण शरीर भरून टाकतो आहे. हा प्रकाश तुम्हाला त्याच्या प्रेमळ आवाजात सांगतो आहे, आजचा दिवस आता पूर्ण झालेला आहे. आता ही वेळ विश्रांतीची आहे. मी तुझं रक्षण करत आहे. तू अगदी निवांत, गाढ, शांत झोप घे. तुम्ही त्या दिव्य प्रकाशात पूर्णपणे रिलॅक्स झालेले आहात. कसलाही तणाव नाही, कसलीही चिंता नाही. फक्त शांतता, निवांतपणा, हलकेपणा, मोकळेपणा. तुमचं अंतर्मन आता झोपेच्या दाराशी उभे आहे. ते दार उघडा आणि प्रेमाने, शांततेने त्यात प्रवेश करा. मनात किंवा हळू आवाजात म्हणा, मी सुरक्षित आहे. मी विश्रांतीस पात्र आहे. माझं शरीर आणि मन शांत आहे. माझ्या आत गाढ झोपेची शांत लाट वाहते आहे. झोपताना माझे शरीर प्रत्येक क्षणी अधिक सैल आणि रिलॅक्स होत आहे. तुम्ही आता झोपेच्या दाराच्या आत पोहोचला आहात. कोणत्याही विचारांचा विरोध करू नका. विचार येतील तसेच निघून जातील. प्रत्येक क्षणासह तुम्ही अधिक गाढ झोपेत शिरत आहात. शुभरात्री.